नाशिक येथील कविवर्य काशीनाथजी महाजन यांची रचना मी dayaram wagh, भडगाव, जिल्हा जळगाव गात आहे. रचना आहे जेष्ठा गौरी जेष्ठा गौरी. सोनपावलांनी गौरी माहेरास आली, सुखसमृद्धीची वृष्टी घरात या झाली. सोनपावलांनी गौरी माहेरास आली, सुखसमृद्धीची वृष्टी घरात या झाली. अंगणात स्वागताच मान तुळशीचा, तिच्यापाशी जरा वेळ विसावा गौरीचा, तिच्यापाशी जरा वेळ विसावा गौरीचा. गौरी संगे तुळशीची पूजा छान केली, सुखसमृद्धीची वृष्टी घरात या झाली. सोनपावलांनी गौरी माहेरास आली, सुखसमृद्धीची वृष्टी घरात या झाली. कुंकवाच्या हातांचे ठसे उमटले, वाटेवर गौरीच्याही लक्ष्मीची पावले, वाटेवर गौरीच्याही लक्ष्मीची पावले. त्याच मार्गे घंटानादे गौरी दारी आली, त्याच मार्गे घंटानादे गौरी दारी आली. सुखसमृद्धीची वृष्टी घरात या झाली. सोनपावलांनी गौरी माहेरास आली, सुखसमृद्धीची वृष्टी घरात या झाली. दारी माप ओलांडून घरात ती आली, वस्त्रदागिने घालून विराजित झाली, वस्त्रदागिने घालून विराजित झाली. तिला पाहुनी मंडळी आनंदात नाली, तिला पाहुनी मंडळी आनंदात नाली. सुखसमृद्धीची वृष्टी घरात या झाली. सोनपावलांनी गौरी माहेरास आली, सुखसमृद्धीची वृष्टी घरात या झाली. भाजी भाकरीचे ताट पहिल्या दिवशी, पंचपक्वान्नाचा ताट दुसऱ्या दिवशी, पंचपक्वान्नाचा ताट दुसऱ्या दिवशी. ओटी तिसऱ्या दिवशी भरण्यात आली, ओटी तिसऱ्या दिवशी भरण्यात आली. सुखसमृद्धीची वृष्टी घरात या झाली. सोनपावलांनी गौरी माहेरास आली, सुखसमृद्धीची वृष्टी घरात या झाली. सुखसमृद्धीची वृष्टी घरात या झाली. धन्यवाद.